सर्वांनी एकदाच एका सुरात जे आपलं स्फुल्लिंग आहे, आपली चेतना आहे, आपली प्रेरणा आहे, आणि आज उद्घाटनाचं औचित्य साधून ज्या विषयावर एक अत्यंत चांगल्या क्षेत्रासंदर्भात व्याख्यान झालेलं आहे, आज तुम्ही आम्ही ज्या एका अत्यंत ज्वलंत आणि काटेरी अशा वातावरणातून पुढे चाललेलो आहोत. मी नेहमी असं म्हणत असतो की दुभंगता, मनाची, मेंदूची आणि समाजाची दुभंगता आज निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत एकच नारा, एकच चेतना, एकच स्फुल्लिंग आपल्या सर्वांना जिवंत ठेवणार आहे. आणि ते म्हणजे जन्मल्यापासूनच आपल्या रंध्रारंध्रामध्ये जी एक उद्घोषणा दडलेली आहे की जी सांगण्यासाठी कुठल्या गुरुची गरज नसते, कुठल्या शिक्षकाची गरज नसते. आणि ती उद्घोषणा म्हणजे भारत माता की असं म्हटल्याबरोबर उत्स्फूर्तपणानं प्रत्येकाच्या ओठांमधून जय असाच नारा पडत असतो, किंवा छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटल्याबरोबर जय हाच नारा पडत असतो. जसं ठेच लागली की उत्स्फूर्तपणानं मराठी माणसाच्या ओठातून आई हा उद्गार बाहेर पडतो. इतकी ही सगळी रंध्रारंध्रात दडलेली चेतना, प्रेरणा आणि स्फुल्लिंग आहे. आणि म्हणून एकदाच सर्वांनी उद्घोषणा द्यायची आहे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय हिंद. आज आपल्या महाविद्यालयामध्ये जो एक अत्यंत बिग प्रोजेक्ट आहे, पायलट प्रोजेक्ट आहे, आणि तो म्हणजे short term courses skill enhancement programme. आणि त्या अंतर्गत या शैक्षणिक वर्षामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्ट टर्म कोर्सेस आपण राबवतो आहोत, ज्याची माहिती या ठिकाणी याचे समन्वयक कोरडे सरांनी आपल्याला दिलेली आहे. तुम्ही प्रत्येकाने त्यातला एक कुठला तरी एक निवडलेला आहे. कदम साहेब किंवा आडसू सर, म्हणजे आपण आल्यानंतर खूप भरभरून महाविद्यालयाविषयी बोलता आणि खरं आहे, 2022 साली कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुलं ज्यावेळी महाविद्यालयाकडे ढुंकूनही पाहायला तयार नव्हती, शिक्षणाच्या प्रवाहात त्यांना आणणं आणि टिकवून ठेवणं असं आव्हान होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक संभ्रमावस्था होती, अंधार होता. 2-2.5 वर्ष मुलं वर्गापासून तुटलेली होती आणि या परिस्थितीत या मुलांना खेचून आणणं, टिकवून ठेवणं आणि पुढे नेणं हे आव्हान असताना आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी या ठिकाणी नाविन्यमय प्रयोग सुरू केले. एक चैतन्याचं वातावरण निर्माण करण्याचं सातत्यानं काम केलं आणि त्याच्यामध्ये नव्या पिढीच्या समोर असलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे बेरोजगारी. कारण बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहे, देश आहे, समाज आहे, कुटुंब आहे, सगळं बरोबर आहे, पण आमचं जगणं, कारण देश शेवटी समाज किंवा आपण पोटावर चालतो आणि सर्वात शेवटी प्रश्न तिथं जाऊन पोहोचतो आणि शिक्षणाशी संबंध हा रोजगाराचा जोडला गेलेला आहे आणि एकूणच देशातलं वातावरण तसं आहे. ह्या परिस्थितीत आम्ही स्किल एन्हान्समेंट प्रोग्राम हाती घेतला. विविध प्रकारचे प्रोग्राम करत असताना हा एक बिग प्रोग्राम हातात घेतला आणि इच स्टुडंट इच स्किल असं सूत्र समोर ठेवून इथून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक मुलांना एक तरी कुठलं तरी स्किल त्यांना घेऊन बाहेर पडावं. आपल्या आयुष्याची जी काही पाऊलवाट आहे ती पाऊलवाट त्यांना स्वतःच निर्माण करावी. आणि मग या ठिकाणी सुरू झाला प्रवास तो शॉर्ट टर्म कोर्सेसचा. आणि आज या शैक्षणिक वर्षाच्या शॉर्ट टर्मचं उद्घाटन झालेलं आहे हे मी आपल्या सर्वांच्या वतीनं घोषित करतो. जसं आपण बुकलेस्ट किंवा बकेट असं म्हटलं, त्याचप्रमाणे एक बास्केट आम्ही तयार केली आहे. त्या बास्केटमध्ये म्हणजे जादूगाराची जशी एक पोतडी असते त्या पद्धतीनं ती बास्केट जादूगाराची बास्केट आहे. खूप प्रकारच्या स्किल्सचे सिलेबस आम्ही त्यात टाकलेले आहे. ज्याला जो वाटेल तो त्यातला त्यानं निवडावा, त्यातलं स्किल असलेला कोर्स त्यानं घ्यावा, हा चॉईस आम्ही मुलांना दिलेला आहे. आर्ट्स असो, कॉमर्स असो, सायन्स असो, MCBC असो, त्याला त्याच्या चॉईसनं त्या बास्केटमधून त्या जादूगाराच्या पोतडीतून एक स्किल एन्हान्समेंट प्रोग्राम घ्यायचा आणि आपल्या आयुष्याची वाट चोखाळायची, आपल्या आयुष्याची दिशा ठरवायची. आणि त्या अनुषंगाने त्या पद्धतीनं मग या ठिकाणी बेसिक पॅथॉलॉजीपासून तर फाउंडेशन कोर्स इन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सपर्यंत विविध प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी सुरू झाले. त्यामध्ये आपण आज एअरफोर्समध्ये भरती होण्यासाठीचे काही गोष्टी मुलांना सांगत होतात. अगदी खरं आहे, सायन्स फॅकल्टीकडे जाणारी जी मुलं आहेत ती नेहमी मळलेली पायवाट चोखाळतात. मळलेली म्हणजे ज्याला त्याला विचारलं धांडे सर की आपल्याला तो विद्यार्थी असं सांगतो की मला इंजिनिअरिंगला जायचं, मला मेडिकलला जायचं, याच्या पलीकडे त्याचं दुसरं स्वप्नच नसतं, त्याच्या आई वडिलांचं दुसरं स्वप्नच नसतं. हरकत नाही, इंजिनिअरिंगला जाण्यासाठीची जी तयारी आहे ती करून घेतली जाते. तर CETचे, नीटचे, GEचे वर्षभर आपण घेतोच, ते तर आहेच. ते स्वप्न घेऊन मुलं बऱ्यापैकी सायन्सला आलेली असतात. आर्ट्सच्या मुलांना वाटतं आम्हाला काहीच दिशा नाही, असं नाहीये, खूप आहे, जादूगाराच्या पोतडीत खूप आहे, पण ते मुलांना माहीत नाही. आणि मग या संदर्भात पहिल्या जाणीव जागृती करणं, मुलांना जागं करणं आणि त्यांना त्या पाऊल वाटेवर आणणं हे पहिलं आव्हान पेललं आमच्या सर्व सहकार्यांनी आणि हा प्रोग्राम सुरू झाला.
आज आपण एअरफोर्सच्या अनुषंगानं काही गोष्टी सांगत होतात. एअरफोर्समध्ये जाण्यासाठी काय असतं, खरं सायन्सच्या मुलांनी मळलेल्या पायवाटा सोडून अशा ज्या काही नव्या पायवाटा आहेत त्या शोधल्या पाहिजेत की जिकडं जाण्यासाठीची स्पर्धा कमी आहे, फाईट टफ आहे पण स्पर्धा कमी आहे. मी दरवर्षी मुलांना आवाहन करतो, NDA ची तयारी करणारी मुलं कोण आहेत का? मला 800-850 मुलात एक मुलगा सापडतो. आत्ता सुद्धा आम्ही इंडक्शन प्रोग्राममध्ये जेव्हा मी आव्हान केलं, NDA ची तयारी करणार एकच मुलगा फक्त हात वर पुढे आला करून. म्हणजे NDA मध्ये जाण्यासाठीच्या एवढ्या चान्सेस आहेत. सायन्स फॅकल्टी आणि ज्याचं विशेषतः ज्याला या क्षेत्राकडे जाण्याची आवड आहे, चांगला ऑफिसर त्या क्षेत्रामध्ये जाऊन व्हायचं आहे, सेनेमध्ये जाऊन, आणि त्याची काय क्रेज असते ती सांगायला नको. कदम साहेबांनी आयुष्यभर ते अनुभवलेलं आहे, उपभोगलेलं आहे आणि आज अधिकारवाणीनं एक बॅच लावून ते तुमच्या पुढं सन्मानानं उभे आहे. त्यांच्या आवाजात असलेला दमदारपणा तेच सांगतो आहे. देशभक्ती रंध्रारंध्रात कशी आहे ती दिसते आहे. त्यांची पर्सनॅलिटी आपल्यासमोर उभी आहे. आजही 1700-1700 किलोमीटर ते सायकलवर राईड करतात, हे लक्षात घ्या तुम्ही. हे कशातून आलेलं आहे? हे तिथून संस्कार घेऊन आलेले आहे. आणि मग या ठिकाणी म्हणजे सरांनी आमच्या चर्चेतून बोलताना सांगितलं की अगदी खरं आहे, मी कला शाखेकडे होतो, मला खरं तर एअरफोर्स NDA या गोष्टीकडे जाण्याचं तर स्वप्नातही नव्हतं, पण कला शाखेत आल्यानंतर NCC निवडली आणि NCC मध्ये सिनियर अंडर ऑफिसर आणि C certificate पर्यंत गेल्यानंतर कळलं, भावामुळे प्रेरणा मिळाली की आपण पण जावं, म्हणून मी पण तयारी करत होतो, भरतीला उभं राहत होतो. भाऊ म्हणायचं जायचं असेल तर ऑफिसर म्हणून जा, तुला यायचं असेल तर काय ऑफिसर म्हणून ये. मी आता सैनिक म्हणून मी करतोच आहे. या महाविद्यालयाचे 1545 मुलं आजपर्यंत सेनेमध्ये गेलेले आहेत. दरवर्षी 30 ते 35 मुलं हे अग्निवीर म्हणून भरती होत आहेत. मी मुलांना नेहमी सांगतो, सी सर्टिफिकेट झालेल्यांना पण म्हणतो की ठीक आहे, तू फर्स्ट इयरला असताना झालास ना, सेकंड इयरला झाला असताना झालास ना, तू भरतीची तयारी कर, पण तू ऑफिसर होण्याचं स्वप्न पाहा, कारण तुझ्याकडे सी सर्टिफिकेट असल्यामुळं तू रँक होल्डर म्हणून भरती होशील. त्याचं कारण मी TY असताना सी सर्टिफिकेट झाल्यावर भरतीला उभा राहिलो, एक्झाम पास झाल्यानंतर राऊंड झाला आणि मी हवालदार या पदावर सिलेक्ट झालो. पण तीही रँकच मला मिळाली होती. परंतु मला पुढे केवळ भाऊ जो आहे तो BSF मध्ये असल्यामुळे त्याला स्पष्ट सांगितलं की नाही, तू हुशार आहेस, तू वेगळ्या क्षेत्रात खूप उंचीवर जाऊ शकतोस, त्याला ते कळत होतं. तू आमच्या क्षेत्रात आता मी एक आहेच ना घरातला, तर तू नको येऊ, तू दुसरं क्षेत्र निवड. आणि मग मी पुढं PG झालो, PhD पर्यंत गेलो आणि मी प्रोफेसर होऊन आज प्रिन्सिपल आहे. त्यावेळेस त्यांना जे सांगितलं ते मला आज पटतंय की त्यावेळेस मी नाही जाऊ शकलो, पण मी आज किमान 100 मुलांना करू शकतो, त्यांना सांगू शकतो अशा क्षेत्रात मी आलो.
आणि 95 साली साहेब मी MPhil करत असताना विद्यापीठात पेपरला जाहिरात आली सी सर्टिफिकेट होल्डरसाठीची, ती आपल्या खात्याविषयीची. एअरफोर्समध्ये भरती प्रक्रिया आणि त्याच्या एक्झामचे मी फॉर्म भरला. मी सुद्धा एअरफोर्सला मी सी सर्टिफिकेट आहे म्हणून फॉर्म भरला, पण माझं एअर विंगचं सी नव्हतं, माझं थल सेनेचं सी होतं. तरी सुद्धा मी फॉर्म भरला. मुंबईला जाऊन मी एक्झाम दिली 95 साली. माझ्याकडे आजही रिसीट आहे, ती परीक्षा दिली त्याचं रिसीट आहे, पण मी नापास झालो तिथं. कारण ते फिजिक्स, तुमचं ते मॅथ, ते त्यातलं ते सगळं आपलं काही डोकंच नाही. मी कला शाखेचा असल्यामुळे दहावीला गणिताचा संबंध तुटलेला, त्यामुळे मी काही पास होऊ शकलो नाही. जर कदाचित त्याच्यावर कमांड असती तर मी तुमच्या खात्यात बसतो, असंही झालं असतं कदाचित. पण असो मित्रांनो, ज्यावेळी या ठिकाणी कदम साहेब बोलत होते आणि बोलत असताना त्यांच्या आवाजातला दमदारपणा, देशभक्तीचं एक स्फुल्लिंग लक्षात घ्या, तो त्यातून प्रकट होतो. आपण गेल्या 5-7 वर्षात पाहिलंय की अनेक प्रकारच्या संकटांना तोंड देत असताना एअरफोर्सने किती महत्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे. म्हणजे जे काही हल्ले भारतावर छुपे किंवा उघडपणानं झाले आणि त्याच्यानंतर म्हणजे एअर स्ट्राईक झालं, त्याच्यामध्ये एअरफोर्सचा किती मोलाचा वाटा आहे, थल आपल्या वायुसेनेचा किती मोलाचा वाटा आहे. आणि मग तिथं जाऊन त्या शत्रूंच्या स्थळांवर हल्ले करून रात्रीतून बदला घेणारा आपला भारत देश आणि त्याच्यातून आपल्या मनामध्ये निर्माण झालेली देशभक्ती. मला वाटतं की भारतीय माणूस हा देशभक्तीच्या बाबतीत जगातला सगळ्यात एक नंबरचा भावनिक माणूस आहे. की संकट जर देशावर आलं तर तो जीवाच्या आकांतानं पेटून उठतो आणि मदतीला देशाच्या जातो. ही भारतीय माणसाची खूण आहे, खास खूण आहे. आणि म्हणून मित्र हो, ज्यावेळी आम्ही आमचा पूर्व इतिहास पाहतो की या भारतावर डच आहे, फ्रेंच आहे, पोर्तुगाज आहे, जापनीज आहे, इंग्रज आहे, यांनी अतिक्रमणं केली, देश पदाक्रांत केला. त्याच्यातले डच, पोर्तुगीज, फ्रेंच, जापनीज जे आहेत हे वेगळ्या उद्देशानं आले आणि इंग्रज वेगळ्या उद्देशानं आले. ह्या दरम्यानच्या काळामध्ये एक नेतृत्व या देशाला आपलं लाभलं, जे आपलं आदर्श नेतृत्व आहे, आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, जे अत्यंत दूरदर्शी अशा पद्धतीचं आहे, ज्यांनी दूरदर्शी पद्धतीच्या या राजानं त्या काळात देशावरच्या भावी संकटाची चाहूल ज्या माणसाला लागली आहे आणि त्याच्यासाठी सर्वात प्रथम थलसेना, कदाचित त्या काळात वायुसेना नसेल पण थलसेना आणि जलसेना जी आहे ती भक्कम करायचं काम त्यांनी केलेलं आहे. लक्षात घ्या.
कारण त्यांना माहीत होतं की परकीय आक्रमणं जर आपल्याला थोपवायची असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जलसेना जी आहे ती अत्यंत भक्कम केली पाहिजे. आणि मग जे जलदुर्ग वगैरे त्या काळामध्ये बांधण्याची मोहीम हातात घेतलेली आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असेपर्यंत कुणाची डोळे वटारून पाहण्याचीही हिंमत या देशाकडे झालेली नाही. आणि हे आपलं एक आदर्श असं जे काही व्यक्तिमत्व आहे किंवा आयडॉल ज्यांना आपण म्हणतो त्याच्याकडून आज आपण धडा घेतला पाहिजे. या महाविद्यालयानं या देशाला 1545हून अधिक जवान आजपर्यंत दिलेले आहेत. वेगवेगळ्या खात्यातली मुलं इथून जात आहेत. त्याच्यासाठीची आपली पॅरामिलिटरी आणि NCC विभाग अत्यंत सक्षमपणानं काम करतो आहे, खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे. पण याच्या व्यतिरिक्तची खूप मुलं आहेत की जी ह्या वेगवेगळ्या सेनेमध्ये जाण्याची तयारी करतायत. मग सायन्सकडच्या मुलांना सगळ्या प्रकारच्या सेनेत जाण्याचे चान्सेस आहेत. त्या पद्धतीच्या परीक्षांना जे विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याची तयारी तुमची ऑलरेडी JEE नीटच्या वेळी होतच असते नकळतपणाने. कलाशाखेची मुलं त्याची तयारी करू शकतात, पण त्यांना काही लिमिटेशन्स असली तरी ती सेनेमध्ये जाऊ शकतात. पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण सुद्धा त्यातला एक पर्याय आपण केलेला आहे. मग मिलिटरी आणि पॅरामिलिटरीच्या अनुषंगानं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन देशाच्या संरक्षणाबरोबरच समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि कुटुंबाला आधार देऊ शकतो, अशा पद्धतीचं हे एक क्षेत्र आहे. आणि दुष्काळी भागातली मुलं सर्वात जास्त या क्षेत्रामध्ये का जातात, तर इथं शारीरिक परिश्रम आणि थोडीशी बौद्धिक क्षमता दाखवून पटकन आपल्याला आपलं एक स्वतःचं रोजगाराचं साधन मिळवता येतं. म्हणून या क्षेत्रातली, या विभागातली मुलं जास्त प्रमाणात तिकडे जातात. बौद्धिक क्षेत्र हे देखील आहे. सरांनी या ठिकाणी कदम साहेबांनी सांगितलं की इंटेलेक्च्युअल टेस्ट तुमच्या ज्या असतात ग्रुप डिस्कशन पासूनच्या, हे सगळे प्रयोग सर आम्ही करतो इथं. यांना ग्रुप डिस्कशन मी शिक्षकांना सातत्यानं ओरडतो, यांचे ग्रुप डिस्कशन घ्या, यांना सवय लावा, यांना प्रेझेंटेशन करायला लावा, यांना सवय लावा. तुम्ही प्रश्न विचारत असताना धाडसानं, खरं तर ही दादा पाटीलची मुलं आहेत, धाडसानं त्यांनी उभं राहायला पाहिजे. ही माझी नेहमीची एक म्हणजे एक तळमळ आहे. कॉन्फिडंटली मुलं उभी राहिली पाहिजे. कॉन्फिडंटली ज्यावेळी आपण उत्तर द्यायला उभं राहू शकत नाही, कुठेतरी कॉन्फिडन्स लूज पडतो आपला, कुठेतरी न्यूनगंड लूज पडतो. आम्ही स्वतःला काहीतरी कमी समजतो. कोणीच कमी नाही या जगामध्ये, कोणीच कमी नाही, तुम्ही नाही आणि कोणीच नाही. तुमच्या प्रत्येकामध्ये सगळ्या क्षमता आहेत, फक्त तुम्ही घाबरताय. आलेली व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीचा आवाज आणि ते याच्यामुळे तुम्ही दबून गेला, पण तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. मला सांगा, तुमच्यापैकी किती मुलांना आवडेल सेनेच्या कुठल्याही विभागामध्ये जाण्यासाठी? किती मुलांना आवडेल?
किती मुलांना आवडेल? क्या बात आहे. जर एवढ्या मुलांनी कसोशीनं प्रयत्न केले, जीवाच्या आकांतानं जर तयारी केली तर एवढी मुलं ऑफिसर किंवा सेकंड ऑफिसर म्हणून भरती होऊ शकतात. नाही होऊ शकत? आज ठरवलं तर तुमच्या ह्या व्याख्यानातून प्रेरणा घेऊन कदाचित सायन्स फॅकल्टीच्या काही मुलांनी ठरवलं तर ते NDAतून निवड करू शकतात, स्वतःची ऑफिसर होऊ शकतात, चांगल्या पोस्टला जाऊ शकतात. आणि त्या खात्यांमधल्या ऑफिसरच्या पोस्टचा काय रुतबा असतो जरा पहा. महाविद्यालय सातत्यानं राबवत असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आपण हा शॉर्ट टर्मचा जो एक अत्यंत बिग प्रोजेक्ट आहे, स्किल इन्हान्समेंट प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये आपण foundation course in various competitive examinations नावाचा एक प्रोग्राम यावर्षी लॉन्च केलेला आहे. विविध प्रकारच्या प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळापासून तर पोलीस भरतीपर्यंतच्या ज्या एक्झाम्स 12वीच्या बेसवर होतात, 12वीच्या बेसवर ज्या एक्झाम्स होतात आणि त्यातून ज्या भरत्या होत असतात त्या पद्धतीचा प्रोग्राम मला वाटतं ढगे सरांकडे काहीतरी तो मी दिलेला आहे प्रोग्राम. तर मुलांची बेसिकली तयारी त्या पद्धतीनं करून घ्यायची आणि मग सगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या 12वीच्या बेसवर असतात त्यातून मुलं प्लेस झाली पाहिजे, पुढे गेली पाहिजे, ज्या जागा भरल्या जातात अशा पद्धतीचा प्रोग्राम या अंतर्गत चालवला जातो. आणि आज मला या ठिकाणी एक दोन तीन गोष्टी सांगायला खूप आवडेल की आपण एअरफोर्सच्या अनुषंगानं बोलला, खरं आहे. जसं उत्तर देताना आम्ही घाबरतो, आम्ही न्यूनगंडामुळे उभं राहत नाही, आमच्यात सगळं असतं आणि मी नेहमी चेतना द्यायचं काम करत असतो. तुमच्यात आहे, फक्त उभं राहा. चुक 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 होऊन काय चुकेल चुकेल हो, कोणी चुकलं म्हणून काय फासावर लटकवणार आहे का? पण चुकलं तरी उभं राहण्याचं धाडस दाखवणं, इथून तुमची जिंकायला सुरुवात झालेली असते, लक्षात घ्या. इथून तुमचा विजय सुरू होत असतो. चुकलं तर चुकलं, पण उभं राहिलं पाहिजे. कारण UPSC ची परीक्षा पास केलेले कलेक्टर झालेली मुलं सुद्धा चुकतात. फक्त तिथं तुम्ही जे बोलता ते खरं बोला, एवढाच उद्देश असतो. उत्तर चुकलं तरी तुम्हाला नापास कोणी करत नाही, कलेक्टरची पोस्ट मिळते. इंटरव्ह्यू घेणारा पॅनल जो आहे तो फक्त तुमचा कॉन्फिडन्स चेक करत असतो, तुमचा आत्मविश्वास चेक करत असतो, तुमचा खरेपणा चेक करत असतो. जरी चुकलं उत्तर तरी ते काही तुमचं रिजेक्ट करत नाही. चुकलं तर चुकलं, पण तुम्ही कॉन्फिडंटली बोलता, सांगण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यावर सिलेक्शन असतं. तुम्ही किती ब्रिलियंट आहात हे चेक केलं जात नाही. म्हणून बाळांनो एक लक्षात ठेवा, आयुष्याचं हे एक सूत्र आहे, मंत्र आहे की चुकलं तरी चालेल पण घाबरायचं नसतं. आणि मग ज्यावेळी आपण सांगितलं की विमानाचा शोध म्हटलं की आम्ही पटकन राईट बंधूचा आपण उल्लेख केला.
म्हणजे मुलांच्या पण तोंडून लगेच उद्गार आला, कारण आम्हाला बालपणापासून सांग त्याच्यावर वाद आहेत, विवाद आहेत. आमच्याकडे 700 म्हणजे 3500 वर्षांची पूर्व परंपरा आहे, आम्हाला आमच्या ग्रंथांनी सांगितलेलं आहे, हे सगळं आहे. पण भारतीय माणसाचा हाच वीक पॉइंट आहे. त्याला सगळं माहीत आहे पण तो सांगत नाही. त्याला सगळं माहीत आहे म्हणजे कळतं पण वळत नाही. आमच्याकडे हे सगळं होतं, मग गेलं कुठं? हे गेलं कुठं? आम्ही आमच्या कथा कहाण्या पुराणातल्या ऐकतो त्यावेळी आम्हाला सगळ्या विमानांच्या याच्या कहाण्या सांगितल्या जातात, अग्निबाणाच्या कहाण्या सांगितल्या जातात. मग हे गेलं कुठं? त्याचं कारण आम्हाला एक कळलं पण वळलं नाही, आम्ही प्रॅक्टिकलमध्ये ते आणलं नाही आणि कोणीतरी बाहेरून येऊन ते प्रॅक्टिकलमध्ये आणलं. पण मधला एक धागा तुम्हाला सांगतो, एका व्यक्तीनं हा प्रयत्न केला, सयाजीराव गायकवाडांच्या याच्यामध्ये ते मुनीम होते, संस्कृत पंडित होते. त्यांनी वायुशास्त्रावरचा एक अत्यंत चांगला असा ग्रंथ जो आहे संस्कृतमधला वाचलेला होता आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रॅक्टिकली काही गोष्टी सुरू केल्या होत्या. गिरगावच्या चौपटीवर त्यांनी एक छोटासा प्रयोग केला आणि त्यांचं नाव शिवकर बापूजी तळपदे नावाचे हे ग्रस्त. यांनी राईट बंधूंनी विमानाचा शोध लावण्याच्या एक 8 वर्षा अगोदर एक प्रॅक्टिकली मॉडेल तयार केलं होतं विमानाचं. ते परफेक्ट नव्हतं पण त्याचा प्रयोग त्यांनी करून पाहिला होता आणि पुढं त्याचं अत्याधुनिक रूप आणण्यासाठी 50,000 रुपयाची गरज होती. तिथं थोडंसं जरा प्रॉब्लेम आले आणि त्यामध्ये अडचणी आल्या आणि त्यांना प्रॅक्टिकली विमान जे आहे ते खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात आणताना अडचणी आल्यामध्ये वेळ गेला आणि मधल्या काळात त्या राईट बंधूंना त्यांच्या सरकारनं $60,000 देऊन प्रत्यक्षात प्रॅक्टिकली हे सगळं करायला लावलं आणि मग आम्ही म्हणतो राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला. म्हणजे तुझे आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. बाळांनो, तुमच्यामध्ये सगळं आहे, आपल्याजवळ सगळं आहे, पण आपण जागा चुकतो, आपल्याला ओळख नाही. आणि आज महाविद्यालय एक जादूगाराचं बास्केट तुमच्याकडे घेऊन आलेलं आहे. आणि यापर्यंतच हे बास्केट आहे. प्रत्येकानं एक तरी स्किल घेऊन बाहेर पडावं हा त्यामागचा उद्देश आहे. कुणीही त्याच्यातून सुटता कामा नये हा त्यामागचा उद्देश आहे. ज्याला सेनेत जायचं त्यांना सेनेची तयारी करावी, ज्याला पोलिसात जायचं त्यांना पोलिसाची तयारी करावी, ज्याला प्रादेशिक दुय्यम सेवा निवड मंडळाच्या माध्यमातून झेडपीच्या पोस्टमध्ये जायचं त्यांना ती तयारी करावी, ज्याला काहीच नाही करायचं NDA जायचं त्यांना NDAची तयारी करावी, ज्याला इंजिनियर व्हायचं त्यांना CETची तयारी करावी, ज्याला मेडिकल व्हायचं त्यांना नीटची तयारी करावी, ज्याला कुठं पॅरा मेडिकलमध्ये जायचं किंवा DMLT वगैरे करायचं त्यांना बेसिक पॅथॉलॉजी करावी. म्हणजे ज्याला जिकडं जायचं त्यांना तिकडं करावं. ज्या एखाद्या मुलीला वाटलं की नाही मला हे सगळं काही नको, मला मुलींच्या क्षेत्रात मार्केटिंग व्हॅल्यूमध्ये जायचं आहे, तिनं म्हणजे फॅशन डिझायनिंग सारखं कॅप्सूल करून त्याच्यातून मोठं काहीतरी करावं, किंवा ब्युटी अँड वेलनेस करून त्याच्यातून काहीतरी मोठं पुढं करावं. हे सगळं मोठं जे काही पुढं करायचं आहे त्याची सुरुवात ही छोट्यापासून आहे. आणि छोटं 11वी 12वीचं वय जे आहे हे फार महत्वाचं आहे बाळांनो. आज या ठिकाणी त्यांच्या समवेत पाटेवाडीचे एक आदर्श शिक्षक, तिथले मुख्याध्यापक माझे सन्मित्र अरुण अडसूळ सर हे पण आले. ज्या पद्धतीनं एक स्फुल्लिंग चेतवायचं काम या ठिकाणी कदम साहेबांनी केलं. आज रिटायरमेंट नंतर खरं तर पाहिलं काही गरज नाही त्यांना, पण आपल्या मातीशी आणि आपल्या माणसांशी असलेली नाळ ते विसरले नाही की ठीक आहे, माझं उपभोगून झालंय, जगून झालंय, मी सन्मानानं रिटायर झालोय, आता काय मी माझं मस्तपैकी सायकलिंग करतो आहे, मस्तपैकी वेगवेगळ्या गड दुर्गावर मी जातो आहे, मी किती एन्जॉय करू शकेन. पण नाही, ते या तालुक्यात येतात, सोयीनं येतात, एखाद्या शाळेत जातात, मुलांमध्ये स्फुल्लिंग पेटवायचं काम करतात, एअरफोर्समध्ये येण्याच्या इतक्या संधी आहेत हे सांगण्याचं काम करतात, त्यांच्या पद्धतीनं त्याची माहिती देतात, त्याच्यातून एखादे दोन मुलं तयार झाली तर कदाचित उद्या एअरफोर्समध्ये जातील. पण त्यांनी नाळ सोडलेली नाही. ज्या शाळेनं मला घडवलं ती नाळ सोडली नाही. मला एक आणखी गोष्ट भावली, आपण अडसूळ सरांना आपल्या गुरुजींनी त्या काळात लिहिलेलं पत्र, 80 सालातलं पत्र जपून ठेवलं आपण, ते जपून ठेवलेलं पत्र, आपल्या यशानं हुरळून गेलेले आपले डिसले गुरुजी आणि त्यांनी आपल्याला लिहिलेलं पत्र, क्या बात है, क्या बात है. आणि हे आहे शिक्षक आणि विद्यार्थ्यातलं नातं. म्हणजे आमच्या काळापर्यंत समोरून जर शिक्षक आला तरी हातपाय थरथर कापायचे, आम्ही लपायचो. आणि आता काही इतके वाईट अनुभव येतात की टपरीतून बाहेर पडणारा मुलगा आपल्या शिक्षकाच्या समोरच पिचकारी मारतो. म्हणजे किती विसंगती निर्माण झाली. त्याला काही प्रमाणात आमचे बंधुमान असतील कारणीभूत असतील, पण एवढंही काही बिघडलेलं नाही. हे कुठेतरी जे संस्काराचं जे काही जाळं आहे, वीण आहे, ती कुठेतरी आता तुटत चालली आहे आणि ती घट्ट काढण्यासाठी आपल्यासारख्या माणसांची उदाहरणं फार महत्वाची आहे. आणि मग लक्षात घ्या बाळांनो, कुठल्याही हाडाचा जर शिक्षक असेल, हाडाचा शिक्षक, त्याच्या आयुष्यातलं सर्वात मोठं यश कुठलं असतं, ज्यावेळी त्याचा विद्यार्थी कधीतरी येतो आणि म्हणतो की मी अमुक अमुक क्षेत्रामध्ये सर आज अशा अशा स्थानावर आहे, तुम्ही त्या काळात मला मंत्र दिला, मला संस्कार दिला, म्हणून आज मी इथं आहे. हे ज्यावेळी सांगतो ना त्यावेळी तोळाभर मांस त्याच्या अंगामध्ये जास्तीचं वाढतं, छाती अभिमानाने फुगून येते. त्याला आपल्या कुटुंबापेक्षाही आपला विद्यार्थी यशाच्या उच्च शिखरावर गेल्याचं समाधान हे आदर्श शिक्षकाचं उदाहरण असतं. आणि आदर्श विद्यार्थी ते सिद्ध करून दाखवत असतो, जे आपण आपल्या गुरुजींच्या समोर सिद्ध करून दाखवलं, म्हणून आपल्या गुरुजींनी त्या काळात पत्र लिहून आपल्याला सांगितलं. आता आमच्याकडे मोबाईल आहे, म्हणजे आम्हाला मोबाईलमधून कळतं की आपला अमुक अमुक विद्यार्थी आता MPSC pass झाला आणि तो ज्यावेळी भेटतो अभिमानाने ऊर भरून येतो. अरे यानं ऐकलं बरं का, यानं बोध घेतला, यानं सिद्ध केलं. सुदेश भालेराव माझा एक विद्यार्थी आहे. टीवायला असताना त्याच्या चुनचुनीतपणा पाहिला आणि त्याला म्हणतो तयारी कर. मी एकच छोटंसं उदाहरण, अत्यंत फाटक्या घरातला झोपडपट्टीतला पोरगा, लातूरकडून पोट भरायला आलेले पुण्यामध्ये झोपडपट्टीत मी तिथं शिकवत होतो आणि तो मराठी विभागाचा मुलगा असतानाही मी त्याला काही चेतना दिली, प्रेरणा दिली, तू होऊ शकतोस, तू कर. त्यानं ते केलं. मग PG करता करता तयारी केली, 2 वर्ष झाले, परीक्षा दिल्या, जायचा तो 2 मार्कानं 1 मार्कानं PSIची परीक्षा प्रीची नापास व्हायचा, थोडा नर्वस व्हायचा, त्याला परत चेतना द्यायची. नंतर मी बदलून इथं आल्यानंतर मग ते मुलं रडायला लागली वगैरे, आणि त्यातला तो आला, तो म्हटला की सर मला नाही यश मिळालं पण मी तुमचं स्वप्न साकार करणार आहे. मी म्हटलं साकार करणार नाही जोपर्यंत तू सक्सेस होणार नाही, मला फोन पण करायचं नाही, तोंड पण दाखवायचं नाही, ही वस्तुस्थिती आहे. तो पेटला, चेतला, 2 वर्ष कसोशीनं प्रयत्न केला, मधल्या परीक्षेमध्ये कंबाईनला पास झाला, त्याला पोस्ट मिळाली आणि तो पेढे घेऊन 2-3 मित्रांना घेऊन या कॉलेजवर आला. तो म्हणे सर मी शब्द दिला होता, 2 वर्ष तुमचं तोंड पाहणार नाही, तुमच्याशी डायलॉग करणार नाही, आज मी पोस्ट काढलेली आहे म्हणून तुम्हाला भेटायला आलो. असा विद्यार्थी असावा. पेटून उठला की तो सिद्ध केलं पाहिजे. तसं तुम्हाला पेटून उठावंसं वाटलं पाहिजे. आणि एवढं सर आपल्याला बोलतात, एवढं सर आपल्याला सांगतात का आपण का पेटू नये, मी का जिद्द धरू नये, मी का नाही सिद्ध करू शकत, आणि मग मी नाही करू शकत तर मी विद्यार्थी मानण्याच्या लायकीचाच नाही. ठरवा ना मनानं, का बरं तुम्हाला मान आणि अपमान सन्मान कळतो की नाही? आपला जर कोणी अपमान केला तर आपण पेटून उठतो ना, तसं तुम्ही ह्या गोष्टीसाठी का पेटून उठू शकत नाही? तुमचा एवढा अपमान होत असताना सर या ठिकाणी बोलत असताना उत्तर द्या आणि तुमच्याकडून उत्तर येत नाही म्हणून ते नर्वस होत होते, तुम्हाला पेटून उठावं असं नाही वाटत का? आणि जेव्हा तुम्ही पेटून उठाल बाळांना 2 वर्ष तुम्हाला खूप उंचीवर घेऊन जाणार आहे. आणि म्हणून आज तुम्ही मनाचा हिया करा, मला कोणत्या क्षेत्रात जायचं आहे ते परत एकदा स्वतःच्या मनाशी ताडा आणि जे काही निवडलेलं असेल त्याच्यात जाण्यासाठी प्रचंड कष्ट करा, प्रचंड मेहनत करा. फालतू टाइमपास करण्यापेक्षा हे 2 वर्षातला सेकंद ना सेकंद त्याच्यासाठी खर्च करा. तुम्हाला आयुष्यभर जर सुखानं, समाधानानं आणि सन्मानानं राहायचं असेल तर ह्या 2 वर्षातला सेकंद ना सेकंद खर्च करावा लागेल. आणि आयुष्यभर तुम्हाला मग दुःखात राहायचं असेल, सारखं दुसऱ्याच्या हेटाळणीला सामोरं जायचं असेल तर मग मात्र तुम्ही तुमच्या मनानं वागा, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आज या ठिकाणी आपण वाचन संस्कृतीवर खूप चांगल्या पद्धतीनं, सर मी वाचन वेडा माणूस आहे, मी मराठीचा आहे, इथं वाचन संस्कृती रुजावी म्हणून 7-8 प्रयोग मी करतो आहे.
त्यातला एक प्रयोग आम्ही 15 ऑगस्टला सुरू केला आहे. मोबाईलच्या आहारी गेलेल्या आणि त्यांनी मेंदू कुरतडलेल्या ह्या पोरांना मूळ पदावर आणून उंचीवर न्यायचं असेल तर वाचनाशी गोडी लागावी म्हणून आम्ही 45 दिवसाचा अखंड वाचनाचा सामूहिक प्रयोग सुरू केलेला आहे. आणि हा प्रयोग सुरू करत असताना आम्ही या ठिकाणी वाचन संकल्प रयतेचा असं त्याला टायटल दिलेलं आहे. आणि एक छान छोटंसं पुस्तक आहे, त्यातला एक पाठ एक सिलेक्ट मुलगा येऊन पुढे येतो, वाचतो, बाकीची 1000-2000 मुलं ऐकतात, त्याच्यावर प्रश्न विचारला जातो, उत्स्फूर्तपणानं काही मुलं उत्तर देतात. असा हा सगळा वाचन संवाद चाललेला आहे. 15 ऑगस्टला सुरू झालेला प्रयोग कर्मवीर जयंतीपर्यंत चालणार आहे. रोज एक पाठ आहे. आजच्या दुसऱ्या सत्राचा पाठ जो ग्राउंडवर होणार असतो त्यांना आपण समारोप करणारच आहोत. वाचन संस्कृती सुद्धा आपण या ठिकाणी जोपासत आहोत, जपत आहोत. मी यानंतरचं सूत्र काही मुलांचा सन्मान पण आपल्याला करायचा आणि त्याच्यानंतर मग वाचन संकल्पाचं सूत्र जे आहे ते त्या टीमच्या हाती देतो. आणि परत एकदा सर्वात शेवटी जाता जाता सर्वांना पुन्हा एक आवाहन करतो आणि घोषणा माझ्या मागे द्यावी, भारत माता की thank you, Jai Hind.